जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त प्रतिमापूजन प्रसंगी विटंबना करणाऱ्या शिक्षकाने अखेर माफी मागून सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास जलाभिषेक व दुधाभिषेक केला. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील अग्रिकल्चर हायस्कूलमध्ये 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. त्यात प्रफुल हरी वंजारी या शिक्षकाने प्रतिमापूजन प्रसंगी पायात बूट घालून पूजन केले. या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उबाटा पक्षामार्फत व विविध संघटनांमार्फत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला व शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्या घटनेची दखल घेत संबंधित शाळेने माफी मागितली व शाळेचे शिक्षक प्रफुल वंजारी यांनी आज माळीवाडा येथील सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास जलाभिषेक तसेच दुधाभिषेक करून पूजन केले व पुष्पहार अर्पण केले. यावेळी त्यांनी माफी मागितली. यापुढे अशी चूक होणार नाही असे देखील त्यांनी सांगितले. यावेळी शिवसेना उबाठा पक्षामार्फत महानगर प्रमुख पंडित माळी यांनी पुढाकार घेऊन सदर प्रकार निदर्शनात आणून दिला व त्यांच्यासह शिष्टमंडळाने शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या घटनेची दखल घेत संबंधित शिक्षकाने सार्वजनिक माफी मागितली. याप्रसंगी सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ झालेल्या दुधाभिषेक कार्यक्रमात महानगर प्रमुख पंडित माळी, समाजाचे अध्यक्ष आनंद माळी, विजय माळी, निंबा माळी, बाबूलाल माळी, संभाजी माळी, माणिक माळी, अरुण माळी, जगन माळी, अरुण माळी, सुनील सोनार, सुनील पवार, प्रमिला चौधरी, निंबा पाटील, गणेश राठोड, गुड्डू राठोड, गुरु राठोड, आकाश वळवी, अभिसिंग वळवी यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी आमच्या शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस पूजन करीत असताना पायामध्ये माझ्याकडनं अनावधानाने बूट राहिलेले, त्याबद्दल मला पश्चाताप झाला आणि त्यासाठी आपण आजच्या या दिवशी हा दुग्धाभिषेक आणि जलाभिषेक करून सर्व बहुजन समाज, महाराष्ट्र माळी समाज तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची दिलगिरी व्यक्त करीत आहोत. खरं तर मी स्वतः बहुजन समाजाचा असल्यामुळे मला या गोष्टीचा पश्चाताप आहे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची चूक माझ्याकडनं किंवा माझ्या शाळेकडनं, माझ्या शिक्षकांकडनं किंवा अजून इतरांकडनं होणार नाही याची दक्षता घेतो.